आजचा विषय गणित, इयत्ता दुसरी. आजचा घटक आहे गट करून मोजणी, पान नंबर 12. आता आपल्याकडं सध्या काही काड्या अवेलेबल आहेत. आता आपल्याकडे या काही काड्या उपलब्ध आहेत, त्या आपण मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 15. आता आपल्याकडं या 15 काड्या आहेत. आपण पहिलीत शिकल्यानुसार प्रथमतः आपल्याला 10 काड्या झाल्या की त्याचा आपण काय करतो सांगा बर? 10 काड्या झाल्या की त्याचा आपण गठ्ठा करतो. तर आता आपण 10 काड्यांचा गठ्ठा करूयात. 9, 10. आता या 10 काड्यांचा आपण गठ्ठा करूयात. ह्या 10 काड्यांचा एक गठ्ठा म्हणजे एक दशक आणि वर हे आपल्याकडे आहेत हे सुट्टे, ह्या सुट्ट्यांना म्हणायचं एकक. 1, 2, 3, 4, 5 म्हणजे आपल्याकडं एक दशक आणि 5 सुट्टे म्हणजे 5 एकक. एक दशक आणि 5 एकक म्हणजे 15 काड्या आहेत. आता हे 15 जे काड्या आपल्याकडे आहेत त्याचं लेखन कसं करायचं ते आपण पाहूयात. आपल्याकडे 10 काड्यांचा एक गठ्ठा म्हणजे एक दशक आहे, म्हणून दशकमध्ये लिहायचं 1. आणि सुट्टे किती आहेत आपल्याकडे? 5, म्हणून एककमध्ये 5. एक दशक 5 15, यालाच एक दशक म्हणजे 10, 5 म्हणजेच 15 असे वाचन करतात. आता यानुसार आपण आणखी एक उदाहरण पाहूयात. आता आपल्याकडे या एवढ्या काड्या उपलब्ध आहेत. आता आपण या मोजायच्या आहेत, पण मोजताना 10 झाला की त्याचा आपल्याला गठ्ठा करायचा आहे. एक गठ्ठा म्हणजे एक दशक. चला तर आपण काड्या मोजूयात. 1, 2, 3, 4, 9, 10. या 10 काड्यांचा आपण गठ्ठा करूया.
आता आणखी मोजूया. 1, 2, 3, 9, 10. या 10चा आपण एक गठ्ठा करूया. आता आहेत 1, 2, 3. 10 काड्या नाहीत म्हणजे याचा गठ्ठा होणार नाही. हे आपल्याकडे सुट्टे आहेत. तर आता आपल्याकडं 10-10चे 2 गठ्ठे झालेले आहेत आणि सुट्टे आहेत 3. म्हणजेच 10, 10, 20, 21, 22, 23. याचे लेखन कसे करायचे? तर एक गठ्ठा म्हणजे किती? एक दशक. 2 गठ्ठ्याचे किती झाले? 2 दशक. Very good. मग दशकमध्ये लिहायचे 2. आणि सुट्टे किती आहेत आपल्याकडं? 1, 2, 3. म्हणजे एकक आहेत आपल्याकडं 3. मग आता ही संख्या अक्षरात कशी लिहायची? 2 दशक म्हणजे 20 आणि सुट्टे किती आहेत? 3. 20 3 म्हणजेच 23. मुलांनो, गट करून संख्या कशी मोजायची हे तुम्हाला कळलं? आता तुम्हाला इथं मी आणखी उदाहरणे देणार आहे. ते तुम्ही घरातील तुमच्या वस्तू, पेन, स्केच पेन, काड्या, दगड, गोट्या या वस्तूंचा वापर करून गट करून संख्या मोजायच्या आणि त्या संख्या दशक एककमध्ये लिहून अक्षरामध्ये लिहायच्या आहेत.